मित्रांनो, वीकेंड हा सर्वच कामगारांना आणि नोकरी करणाऱ्यांना आवडतो. वीकेंडची संकल्पना ही कार्ल मार्क्स यांनी मांडली होती. साम्यवादी विश्वक्रांतीचे पुरस्कर्ते, एकोणीसशे अठरामध्ये झालेल्या रशियातील आणि एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झालेल्या चीनमधील साम्यवादी क्रांतीच्या तत्त्वज्ञानाचे मूळ प्रणेते म्हणजेच कार्ल मार्क्स. त्यांना साम्यवादी विचारसरणीचे जनक म्हटले जाते. ते साम्यवादी लेखक, इतिहासकार, राजनीतिक सिद्धांतकार आणि पत्रकार होते. त्यांचा जन्म पाच मे अठराशे अठरा रोजी झाला होता. कार्ल मार्क्स हे उत्कृष्ट अर्थशास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञ होते. त्यांच्या विचारांमुळे संपूर्ण जगाची विभागणी दोन परस्पर विरोधी गटात झाली होती. एवढा मोठा प्रभाव त्यांच्या विचारांचा होता. त्यांनी वयाच्या तेवीसव्या वर्षी जेना विद्यापीठाची पी एच डी पदवी मिळवली. जन्मभर लेखन, वाचन व संशोधन करूनही त्यांना नोकरी नाही मिळाली. जर्मनीतील जेना विद्यापीठामध्ये कायदा आणि तत्त्वज्ञानाचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी पत्रकार म्हणून काम सुरू केले. कार्ल मार्क्सचे वर्णन मानवी इतिहासातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींपैकी एक म्हणून केले गेले आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या बी बी सी पोलमध्ये जगभरातील लोकांनी कार्ल मार्क्सला सहस्त्र वर्षाचा सर्वात महान विचारवंत म्हणून मतदान केले. त्यांनी साम्यवाद, धर्म, राज्य, क्रांती, जीवन इत्यादी विषयांवर विचार मांडले आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण साम्यवादी विचारसरणीचे जनक कार्ल मार्क्स यांचे पन्नास प्रेरणादायी सुविचार बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. धर्म हा माणसाला भ्रामक सुख देतो, ती त्याची गरज आहे, भ्रम आहे. धर्माच्या रूपाने व्यक्त होणारे दुःख हे दुःखाचे प्रगट रूप असते आणि त्याचवेळी दुःखाचा निषेधही असतो. धर्म हा दबलेल्यांचा, दीनदुबळ्यांचा आवाज असतो. धर्म हृदयशून्य जगाचे हृदय असते. धर्म हा निरुत्साही परिस्थितीतला उत्साह असतो. धर्म लोकांची अफीम आहे. ते खरे सुख न देता अफीमसारखी गुंगी देते. सर्वांचे कल्याण हा कधीच राज्याचा हेतू नसतो. राज्य सर्वांच्या कल्याणासाठी नसल्यामुळे ती विलयास गेलीच पाहिजे. हातांनी करायचे काम हे बौद्धिक कामापेक्षा अधिक महत्त्वाचे असते. माणूस हा निसर्गतः सामाजिक आहे. उत्पादनाच्या पद्धतीत हिंसात्मक बदल म्हणजे क्रांती. आपल्या जाणीवांवरून आपले अस्तित्व ठरत नसून आपल्या अस्तित्वाचा आपल्या जाणीवांवर निर्णायक प्रभाव पडतो. आपण राहत असलेल्या जगाचे खरे स्वरूप श्रमिकांनी समजावून घेतले पाहिजे. आपल्या शोषणाची जाणीव त्यांना झाली पाहिजे. विचारप्रणाली किंवा धर्माच्या अफूने श्रमिकांची दिशाभूल होते. आपण काय करतो यावरून आपल्या कामाचे मोजमाप होऊ नये. एक असं आयुष्य असावं जिथे आपल्याला हवं तसं जगता यावं.
असं आयुष्य हवं जिथे आपण सकाळी शिकार, दुपारी मासेमारी, संध्याकाळी गुरे राखणे आणि रात्री फक्त गप्पा मारणे किंवा वादविवाद करू शकू. जर तुमची नोकरी चांगली नसेल किंवा ते काम तुमच्या मनाविरुद्ध असेल तर तुम्हाला नैराश्य येईल, कदाचित परकेपणाची भावनाही वाढेल. सुखी आणि चांगले आयुष्य हवे असेल तर आपण जे काम करतो त्यातून समाधान मिळणे आवश्यक आहे. आपण इतका वेळ कामाच्या ठिकाणी घालवतो, त्यामुळे त्यातून आपल्याला काहीतरी आनंद मिळायला हवा. प्रत्येकाकडून त्याच्या क्षमतेनुसार, प्रत्येकाला त्याच्या गरजेनुसार. स्वतःला अशा लोकांच्या सभोवती ठेवा जे लोक तुम्हाला आनंदी बनवतात, जे लोक तुम्हाला हसवतात, जे तुम्हाला गरज असताना मदत करतात, जे लोक खरोखर तुमची काळजी घेतात, तेच लोक आपल्या जीवनात ठेवण्यालायक आहेत. लेखकाने जगण्यासाठी आणि लिहिता यावे यासाठी पैसे कमवायला पाहिजे, परंतु त्याने फक्त पैसे कमवण्याच्या उद्देशानेच जगू नये आणि लिहू नये. तत्वज्ञानींनी जगाचे विविध प्रकारे फक्त अर्थ लावले आहेत, परंतु मुद्दा मात्र जग बदलण्याचा होता. इतिहासाची पुनरावृत्ती होते, प्रथम शोकांतिका म्हणून आणि दुसऱ्यांदा तमाशा म्हणून. एखाद्या माणसासाठी मासा पकडून तो मासा तुम्ही त्या माणसाला विकू शकता, परंतु तुम्ही जर त्याला मासे पकडायला शिकवले तर तुम्ही एका उत्तम व्यवसायाची संधी गमावून बसाल. जगातील कामगारांनो, एक व्हा. तुमच्या एकीशिवाय तुमच्याकडे गमावण्यासारखे काहीच नाही. बऱ्याच उपयुक्त गोष्टींच्या निर्मितीमुळे बरेच निरुपयोगी लोक निर्माण होतात. कारण नेहमीच अस्तित्वात असते, परंतु ते नेहमीच पटणाऱ्या स्वरूपात अस्तित्वात नसते. जमीनदारांना इतर सर्व पुरुषांप्रमाणेच त्यांनी जेथे कधीही पेरणी केली नाही तेथे कापणी करायला आवडते. आपण असे म्हणू नये की एका माणसाचा एक तास दुसऱ्या माणसाच्या एका तासाएवढाच मूल्यवान आहे, पण एका तासात एक माणूस जेवढा मूल्यवान आहे तेवढाच दुसरा माणूसही मूल्यवान असतो. वेळच सर्व काही आहे, माणूस काहीच नाही. माणूस हा काळाचा मृतदेह आहे. मानसिक त्रासावरचा एकमेव उपाय म्हणजे शारीरिक वेदना. कार्ल मार्क्स म्हणतात की कधीकधी एखाद्याच्या डोक्यातून बाहेर पडण्याचा आणि मानसिक त्रासातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे शारीरिक वेदना अनुभवणे. शारीरिक वेदना मानसिक वेदनेतून आपले लक्ष काढून घेते. मनुष्य हा एक राजकीय प्राणी आहे, केवळ एक समाजप्रेमी नाही, तर असा प्राणी जो केवळ समाजाच्या मधात राहूनही स्वतःला वेगळा करू शकतो. लेखक इतिहासाच्या चळवळीला त्याचे मुखपत्र म्हणून उत्तम प्रकारे सेवा देऊ शकतो, परंतु तो नक्कीच अशी चळवळ तयार करू शकत नाही.
उपयुक्ततेची वस्तू असल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचे मूल्य असू शकत नाही. जर आपण जीवनातील असे स्थान निवडले ज्यामध्ये आपण मानवजातीसाठी सर्वात जास्त काम करू शकतो, तर कोणतेही ओझे आपल्याला झुकवू शकत नाही, कारण ते सर्वांच्या फायद्यासाठी केलेला त्याग आहे. मग आपण कोणताही लहान, मर्यादित, स्वार्थी आनंद अनुभवणार नाही. आपला आनंद हा लाखो लोकांचा आनंद असेल. आपले काम शांतपणे पण सदैव चालेल आणि आपल्या राखेवर थोर लोकांचे गरम अश्रू उघडले जातील. पुरुष स्वतःचा इतिहास स्वतःच घडवतात, पण ते इतिहास त्यांच्या मनाप्रमाणे घडवीत नाहीत. ते स्वतः परिस्थिती निवडत नाहीत, तर ते आधीपासून अस्तित्वात असलेल्या भूतकाळाने दिलेल्या परिस्थितीत इतिहास घडवतात. मी काहीच नाही आहे, परंतु मी सर्व काही असायला पाहिजे. इतिहास त्या माणसांना महान म्हणतो ज्यांनी सामान्य माणसाच्या हितासाठी काम करून स्वतःला प्रगल्भ बनवले. ज्याने सर्वात जास्त लोकांना आनंदी केले आहे असा अनुभव सर्वात आनंदी म्हणून ओळखला जातो. एखादे राष्ट्र इतर देशावर अत्याचार करत असताना स्वतः स्वतंत्र होऊ शकत नाही. जोपर्यंत गरजेची जाणीव होत नाही तोपर्यंत गरज ही आंधळीच असते. स्वातंत्र्य म्हणजे गरजेची जाणीव होय. अत्याचार करणाऱ्या वर्गाच्या कोणत्या विशिष्ट प्रतिनिधीने त्यांचे प्रतिनिधित्व करावे आणि दडपशाही करावी हे ठरवण्याची परवानगी काही वर्षातून एकदा ज्यांच्यावर अत्याचार होतो त्यांना दिली जाते. शांततेचा अर्थ म्हणजे समाजवादाला कोणताही विरोध नसणे. लोकशाही हा समाजवादाचा मार्ग आहे. ज्याला इतिहासाविषयी थोडेफार माहिती आहे त्याला याची जाणीव आहे की महिलांच्या उन्नतीशिवाय मोठा सामाजिक बदल घडविणे हे अशक्य आहे. स्त्रियांची सामाजिक स्थिती पाहूनच त्यांच्या सामाजिक प्रगतीचे मोजमाप करता येते. इतिहास हा कोणत्याही विशिष्ट व्यक्तीसारखा नसतो जो आपले ध्येय साध्य करण्यासाठी माणसाचा वापर करतो. इतिहासाकडे धनसंपत्ती नसते. इतिहास म्हणजे दुसरे तिसरे काहीही नसून पुरुषांनी त्यांच्या ध्येयाच्या शोधात केलेले कार्य आणि कृती आहेत. कामगारांची जितकी अधिक विभागणी होईल आणि यंत्रसामग्रीचा वापर वाढेल तितकी कामगारांमधील स्पर्धा वाढेल आणि त्यांचे वेतन कमी होईल. इतिहास काहीच करत नाही, त्याच्याकडे अफाट संपत्ती नसते. हे सर्व काही करणारे मनुष्य असतात, वास्तविक जिवंत मनुष्य. भांडवलदार कामगारांच्या आरोग्याबद्दल किंवा त्यांच्या आयुष्याबद्दल बेफिकीर असतो जोपर्यंत त्याच्यावर सामाजिक दबाव येत नाही तोपर्यंत.
श्रीमंत लोक गरिबांसाठी काहीही करू शकतात, पण त्यांच्यावरून हटू शकत नाहीत. लोक काय म्हणतील याचा विचार करून जीवनात तुमची आवड कधीच सोडू नका. लोकांच्या सुखासाठी पहिली गरज म्हणजे धर्माचा अंत. जर काही निश्चित असेल तर ते म्हणजे मी स्वतः एक मार्क्सवादी आहे. साम्यवादाचा सिद्धांत एका वाक्यात सांगितला जाऊ शकतो, तो म्हणजे सर्व खाजगी मालमत्ता रद्द करा. धर्म हा मानवी मनाला समजू शकत नसलेल्या घटनांना सामोरे जाण्याचा एक शक्तिहीन मार्ग आहे. कार्ल मार्क्सला वैज्ञानिक समाजवाद याद्वारे जे अभिप्रेत होते ते हे की त्यांच्या समाजवादाचा प्रकार हा अटळ आणि अपरिहार्य आहे आणि समाज त्या दिशेने मार्गक्रमण करीत आहे व त्याचा मार्ग कोणीही रोखू शकत नाही. आपले हे म्हणणे सिद्ध करण्यासाठी कार्ल मार्क्सने विशेष कष्ट घेतले. मार्क्सचे म्हणणे हे पुढील सिद्धांतावर आधारलेले आहे. तत्वज्ञानाचा हेतू जगाची पुनर्रचना करणे हा असून विश्वाचे उगमस्थान काय याचे स्पष्टीकरण करणे हा नव्हे. इतिहासक्रम घडवून आणणाऱ्या शक्ती ह्या मुख्यत्वे आर्थिक असतात. समाजाची मालक व कामगार या दोन वर्गांमध्ये विभागणी झालेली आहे. या दोन वर्गांमध्ये नेहमीच वर्गकलह चालू आहे. कामगारांच्या श्रमाचे फळ असलेल्या अतिरिक्त मूल्याचा मालकाने अपहार केल्यामुळे कामगारांची मालकांकडून पिळवणूक होते. ही पिळवणूक उत्पादन साधनांचे राष्ट्रीयीकरण करून म्हणजे खाजगी संपत्ती नष्ट करून संपुष्टात आणता येईल. ही पिळवणूक कामगारांना अधिकाधिक दारिद्र्याकडे नेत आहे. कामगारांमधील ह्या वाढत्या दारिद्र्याचा परिणाम म्हणून कामगारांमध्ये क्रांतिकारी भावना निर्माण होत आहे आणि त्यामुळे वर्गकलहाचे रूपांतर वर्गलढ्यात होत आहे. कामगार हे मालकापेक्षा संख्येने जास्त असल्यामुळे ते राज्यसत्ता हस्तगत करतील व स्वतःचे राज्य प्रस्थापित करतील हे अटळ आहे. यालाच कार्ल मार्क्स यांनी कामगार वर्गाची हुकुमशाही असे म्हटले आहे. या गोष्टी अपरिहार्य आहेत, त्यामुळे समाजवाद हा अटळ आहे. तर मित्रांनो, कार्ल मार्क्स यांचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी स्टे इन्स्पायर्ड मराठीला सबस्क्राईब करा. Stay motivated, stay inspired.